श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील लोकनेते सहकारभूषण माजी उपसरपंच कैलासवासी अशोक पुजारी गुरुजी यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत 100हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. स्वर्गीय अशोक पुजारी यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी व सामाजिक बांधिलकी जपत या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आचार्य श्री तुलसी ब्लड बँकेतर्फे रक्तसंकलन करण्यात आलं. रक्तदानाच्या या उदात्त कार्यात सहभागी होण्यासाठी रक्तदात्यांनी शिबिराच्या ठिकाणी गर्दी केली होती. तरुणांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेक उत्साही नागरिकांनी रक्तदान केलं. आयोजकांनी रक्तदात्यांसाठी योग्य ती सर्व व्यवस्था केली होती. डॉक्टरांचं पथक व आरोग्य कर्मचाऱ्यांनी रक्तसंकलन प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व अल्पोपहार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. प्रारंभी अशोक पुजारी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी बोलताना चेअरमन हर्षद पुजारी म्हणाले, कैलासवासी अशोक पुजारी यांचा सामाजिक कार्याचा वसा पुढे नेत आम्ही हा उपक्रम आयोजित केला. 100पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. यावेळी संयोजक मंगेश पुजारी, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सरपंच चेतन गवळी, विनोद पुजारी, शशिकांत कोडणीकर, राजू पुजारी, अभिजित जगदाळे, बाळासाहेब बरगाले, उदय शिरटीकर, सागर धनवडे, शहानूर शेख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.